नमस्कार मंडळी, आम्ही आगरी कोळी यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत बोंबील रवा फ्राय. बोंबील रवा फ्राय करण्यासाठी इथे मी मस्त असे ताजे ताजे बोंबील घेतलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. बोंबील मी अशा पद्धतीने कट करून घेतलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कट करू शकता. कट केलेल्या बोंबीलमध्ये थोडं मीठ टाकून घेऊया. त्यानंतर त्यामध्ये एक अर्धा चमचा हळद, दोन चमचे आगरी मसाला, एक लिंबूचा रस, लिंबूच्या रसाच्या ऐवजी कोकम आगळचा सुद्धा वापर करू शकता. सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया, जेणेकरून बोंबीलला लागलं जाईल. वाटून घेतलेलं लसूण घेऊया आणि सर्व मिश्रण एकत्र करून घेऊया. अशा प्रकारे बोंबील मच्छीला मसाला पूर्णपणे लावून झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. बोंबील रवा फ्राय करण्यासाठी एका प्लेटमध्ये तांदळाचं पीठ घेऊया. त्यानंतर त्यामध्ये रवा, थोडं मीठ, थोडा आगरी मसाला आणि हळद. हे सर्व मिश्रण एकत्र करून झाल्यानंतर मसाला लावलेले बोंबील आहेत या रव्यामध्ये टाकून त्याला रवा पूर्णपणे लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बोंबीलला दोन्ही बाजूनी रवा लावून झालेला आहे. गॅसवर एक तवा ठेवलेला आहे, त्यामध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर रवा लावलेले बोंबील आहेत ते या तेलामध्ये टाकून तळून घेऊया. सर्व बोंबील तेलामध्ये टाकून झालेले आहेत फ्राय करण्यासाठी. साधारण पाच ते दहा मिनिटं एक बाजू कडक होऊन द्यायची आहे, त्याच्यानंतर दुसरी बाजू शिजून घ्यायची. अशा प्रकारे दोन्ही बाजू मस्त अशा कुरकुरीत झालेल्या आहेत.
बोंबील रवा फ्राय तयार झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असणार तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.